काय रे?
आता गणपती काय आपल्याकडे 5 दिवस, आता 5 दिवस राहिला आहे. 5 दिवस आनंदी आनंद असतो. हा गणपती आता ज्याचं 5 दिवसाचा गणपती गेला त्याला थोडासा जरा हे वाटतो. घरातून गणपती बाप्पा गेल्यानंतर आपल्याला थोडासा त्याचा नाराज होतो माणूस. परंतु काही लोकांचे गणपती असतात, मग तीच गणपती आम्ही बाकीचे लोक त्यांच्या घरी बसून ते गणपती साजरा करतो.
नैराश्य वाटतं मनामध्ये आमच्या. हा म्हणजे आम्हाला जसा आनंद होता आज 7-8 दिवस, तसा आनंद वाटत नाही, वाटणार नाही.
आमची जे गणपतीची जी परंपरा आहे आमच्या वडिलांपासून आहे. आमच्या स्थितीमध्ये आणि तलाव आहे, त्या ठिकाणी आम्ही ते विसर्जन करतो आणि पूर्वीपासून आम्ही डोकीवरतीच गणपती नेतो. आता थोडा रोड झालेला आहे म्हणून काय काय मोठे गणपती जे आहेत ते टेम्पोमध्ये नेतो, त्याची एखाद्या ऑटोमध्ये नेतो, अशी परंपरा आहे. पण एक संघटनेने म्हणजे गावातील सर्व सर्व गणपती 5 दिवसाचा सुद्धा सोबतच जातात एकंदर. आम्ही अलग अलग असे गणपती नेत नाही. एकदा आमची परंपरा आहे, त्या परंपरेने आम्ही अख्खा गावाचे गणपती सोबत नेतो. 10 दिवसाचा पण तसेच नेतो.
देवा रे देवा देवा, गण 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 गणपती देवा, नंदन पार्वती शिव देवा, गण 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 गणपती देवा, देवा रे देवा देवा, गण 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 गणपती देवा.
ये मग माझ्याकडे ये. या या ये ये.
अनंता मुखाचा शनिश्चय जगाचा नमस्कार साष्टांग श्री साईनाथ.
गणपती बाप्पा पुढल्या वर्षी
मोरया, लवकर या.
गणपती बळ बुद्धी सद्बुद्धी सद्वृत्ती दे, शक्ती गणपती नित्य कर्म सुख शांती समृद्धी दे, सिद्धी गणपती यश कीर्ती शुद्धमती प्रसिद्धी दे, महागणपती स्मृती वृद्धी धनप्राप्ती उन्नती घडू दे.
कना कणात तूच मोरया, मना मनात तू, चराचरात तूच मोरया, घरा घरात तू.
लेकर तुझीच सारी, काय सांग चुकलो आम्ही, व्यथा जाणीतो तू आमची सारी, काय सांग चुकलो आम्ही.
देवार बुद्धी विधाता, अर्था जाणून घे, रक्षितो हे महाकाया, सेवा मानून घे. देवा रे देवा देवा, गण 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 गणपती देवा, नंदन पार्वती शिव देवा, गण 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 गणपती देवा.